Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
ग्रामदैवत श्री अंबिकादेवी मंदिरात 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र महोत्सवास सुरुवात. सांगोला तालुक्याचे ग्रामदैवत असलेल्या श्री अंबिकादेवी देवस्थान समिती व श्री तुळजाभवानी नवरात्र महोत्सव मित्रमंडळ जुने मंदिर सांगोला यांच्या वतीनं 3 ऑक्टोबर ते बुधवार 16 ऑक्टोबरपर्यंत शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात आयोजित केलाय. भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा व शारदीय नवरात्र महोत्सवाची ग्रामदैवत श्री अंबिकादेवी मंदिरात युद्धपातळीवर तयारी सुरू असल्याची माहिती अंबिका देवीचे मुख्य पुजारी मयुरेश दत्तात्रय गुरव यांनी दिली आहे. सदर नवरात्र उत्सव काळात गुरुवार 3 ऑक्टोबर अश्विन शुक्ल प्रतिपदा घटस्थापना, महाअभिषेक, महापूजा पहाटे 4 वाजता, उपासना आरती 6 वाजता, दुपारी 12 वाजता सालंकृत अलंकार महापूजा, सायंकाळी 4 वाजता महिला भजनी मंडळ भजन सेवा, रात्री 8 वाजता आरती व प्रसाद. शुक्रवार 4 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर पर्यंत दररोज पहाटे 4 वाजता महाअभिषेक उपासना, 6 वाजता आरती, दुपारी 12 वाजता सालंकृत अलंकार महापूजा, सायंकाळी 4 वाजता भजन सेवा, रात्री 8 वाजता आरती व प्रसाद. शुक्रवार 11 ऑक्टोबर रोजी महालक्ष्मी दुर्गाष्टमी निमित्त महाउपवास, महाअभिषेक, महापूजा, पहाटे 4 वाजता उपासना, 6 वाजता आरती, दुपारी 12 वाजता सालंकृत अलंकार महापूजा, सायंकाळी 4 वाजता भजन सेवा, रात्री 10 वाजता छबिना, रात्री 12:30 वाजता होम. शनिवार 12 ऑक्टोबर रोजी दसरा खंडेनवमी पहाटे 4 वाजता महाअभिषेक, 5 वाजता उपासना, 6 वाजता आरती, दुपारी 12 वाजता महापूजा, सायंकाळी 4 वाजता महानैवेद्य, रात्री 9 वाजता भजन सेवा, आरती आणि प्रसाद. रविवार 13 ऑक्टोबर ते मंगळवार 15 ऑक्टोबर या 3 दिवसात निद्राकाल असून या काळात श्री अंबिका देवी मंदिर बंद राहील. बुधवारी 16 ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त पहाटे 4 वाजता काकडा, 4:30 वाजता प्रक्षळ पूजा, 5 वाजता अभिषेक उपासना, 6 वाजता आरती, दुपारी 12 वाजता महापूजा महानैवेद्य, सायंकाळी 4 वाजता भजन सेवा, रात्री 9 वाजता महाआरती, छबिना कोजागिरी उत्सव याप्रमाणे सर्व कार्यक्रम श्री तुळजाभवानी नवरात्र महोत्सव मित्रमंडळ जुने मंदिर सांगोला यांच्या वतीनं ग्रामदैवत श्री अंबिकादेवी मंदिरात संपन्न होणार आहे. भाविक भक्तांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन श्री अंबिका देवीचे मुख्य पुजारी मयुरेश गुरव यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.